तुमच्यामुळे घडले आहे. सेवकांमुळे हे मार्गदर्शक घडते, कुणामुळे नाही घडत. संस्थेचं काम संस्था करते, पण सर्वात महत्वाचं कार्य अगर असेल तर तुमच्या सेवकांमुळे. आपण इकडे तिकडे न बसता सर्वांनी पेंडालमध्ये येण्याची कृपा करावी. सेवकांना आग्रहाची विनंती आहे, जेही सेवक इकडे तिकडे असेल त्यांनी पेंडालमध्ये येण्याची कृपा करावी. तुम्हाला याचा अनुभव बी आहे की वातावरण काय होतं आणि भगवंतांनी काय केलं. हाच महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या अनेक वाल्यांसाठी हे नियम आहे. आज एखाद्या व्यक्तीचा कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने झाला असता, पण आपला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सर्व पृथ्वीला आवाहन करून हा कार्यक्रम साजरा करत असते. तर आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या मार्गदर्शकाच्या त्यांना दिलेला शब्द की तू महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या तत्वाचे कार्य कर, तुझ्या सोबत आम्ही आहोत. आज इथे मार्गदर्शक यांना खरंच महत्वाचं आहे की आज आम्ही काय होतो आणि आज काय झालो. अशा माध्यमातून आम्ही एक फेकलेले व्यक्ती होतो. या गावामध्ये त्यांची कुठेही इज्जत नव्हती. 5 एकर शेती गेल्यानंतरही त्यांनी जे शेती नाही कमवली तो मान सन्मान या दिवशी खरंच एक मनापासून सांगतो की त्यांचा जेवढा धन्यवाद केला तेवढा कमी आहे. आजच्या त्यांना अध्यक्षपदापुढे मी आपल्या माध्यमातून गट नंबर 10च्या सर्व सेवक सेविका आणि 1 ते 11 गटापासून सर्व आलेले मार्गदर्शक आणि त्यांच्यासोबत जीवनभर राहून असे मी भगवंताला विनंती करतो आणि त्यांचे व्यवस्थित कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजी पार पाडो. जो भी दुःखी गरीब कष्टी लोक आला त्यांच्या कार्याने त्यांना यश मिळावं अशी मी भगवंताच्या चरणी विनंती करतो.
आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष भाऊला शाल, पुष्पगुच्छ आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच सीमाताई घोडे, गाटे काकू, कोमलताई गिरेटकर या येऊन त्यांच्या पत्नी रुपालीताई रोकडे यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भाऊ, आनंद उत्सवाचा साऊंड लाव, आनंद उत्सवाचा साऊंड लाव.
तिकीट झाले म्हणा, 12 12.
नाही, नाही.
आजी, ते स्वागताच्या वेळी साऊंड लावतो तो लावा ना. टाळ्या उद्या, टाळ्या. टाळ्या उद्या, टाळ्या. यानंतर या